नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniवरती खूप मनापासून स्वागत करते. मी आज स्वतः एक्सायटेड आहे कारण माझ्यासोबत आहेत निवेदिता ताई. त्या फायनली सिरियलमध्ये पुन्हा एकदा पदार्पण करतायत.
<chuckles>
कशा आहात?
मस्त मजेत.
आम्ही सगळे एक्सायटेड आहोत की तुम्ही अशोक मामांसोबत पुन्हा येताय आणि त्यासाठी म्हणजे अशी एक उत्सुकता असते ना की कुठली जोडी येणार आहे स्क्रीनवरती, ती तुमची असेल असं मी म्हणेन.
<chuckles> हो. अरे बापरे!
<chuckles>
So nice. आम्ही खूप ब्लेस्ड आहोत. अ, प्रेक्षकांनी इतकं प्रेम आमच्यावरती कायम केलं. मी ज्या ज्या काही भूमिका केल्या त्याला सगळ्याला इतका उत्तम प्रतिसाद दिला आणि प्रेम केलं, यासाठी मी खरंच खूपच माझ्या प्रेक्षकांची खूप आभारी आहे.
ॲक्चुअली आम्हाला तुमच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे, कारण एक सगळे एक म्हणतात की आम्ही एज आलं की रिटायरमेंट घेऊ, पण तुम्ही असे आहात ना की ज्यांच्या रिटायरमेंटची कोणीच वाट बघत नाहीये.
<laughs>
तुम्ही <chuckles>
नाही, ह्याचं कारण अशोक सराफ. कारण बघ ना आता ही अठ्ठ्याहत्तर, पण आता या त्यांनी हे प्रूव्ह केलंय की age is just a number.
Actually, actually.
<laughs> So या एजमध्ये पण ते जर एवढं हिरिरीने काम करतायत, तर मी काय नक्कीच. <chuckles> हं.
पण ती एक पॉझिटिव्हिटी असते किंवा एक अ, म्हणतो ना पॉझिटिव्ह वाइब जे ऑरा असतो तो तुमच्याकडे बघून आणि तुमच्या आजूबाजूला राहून तो जाणवतोच ते मी म्हणेन.
अरे बापरे! Thank you so much for that.
खरंच आहे ते.
<chuckles>
अशोक मामांसोबत तुम्ही खूप वेळा कामं केली आहेत, बट स्टील आता इतक्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा जोडी म्हणून तुम्हाला पुन्हा अ, स्क्रीनवर येणार आहे, तर त्यासाठी एक एक्साइटमेंट असतेच. पण तुम्हाला कळालं होतं, तुम्ही अशोक मामांना सरप्रायझिंग ठेवलं होतं की नाही?
नाही, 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 नाही. ऑफ कोर्स त्यांना आम्ही सगळं अ, चॅनलवरती बोलून गोष्ट काय असेल हे करून वगैरेच तो डिसिजन घेतला घेतलेला आहे. अ, असं काही सरप्राईज वगैरे काही नाही, पण अ, अ, बेसिकली कसं आहे, मला म्हणायचं आहे की अ, अ, त्यांच्याबरोबर काम करताना मला आनंद आणि एक्साइटमेंट आहे, त्याचबरोबर प्रेशर पण आहे. कारण अ, अ, त्यांच्याबरोबर अ, त्यांच्या स्पीडला किंवा अ, humour wise also he is such a great actor.
हो.
आपल्याला त्यांच्याबरोबर ताकदीने उभं राहायचंय, हे प्रेशर पण आहे.
हं.
ते त्या दोन्ही गोष्टी आहेत. हं, हं.
पण मी तुमच्या लूकवर येईन, कारण अ, आपण आता इतके दिवस बघत आलो आहोत, तुम्ही साडीमध्ये होता.
हो.
आता तुम्ही प्लाझो, कुर्ता असा एक न्यू लूक असा घेऊन आलाय.
<laughs> अ, काय म्हणू आता मी खरं हे thanks to Colors Marathi.
<laughs>
<laughs> Sojal, तर सोजल सावंत आमची, तिचा असा फार आग्रह होता सोजल आणि अंकुरचा की नाही ताई आपण साडी नको, जरा आपण थोडं वेगळं. आणि मलाही छान वाटतंय त्याच्यामुळे. म्हणजे अ, I am comfortable in sari also, I am comfortable in this also. ह्याच्या आधीच मी आता जी आई बाबा रिटायर होतात सीरियल केली. खरं बघायला गेलं तर आपण अगं बाई सासूबाईपासून म्हणू शकतो की त्या लूकमध्ये बदल अ, आलेलाच आहे.
हं.
म्हणजे वेगळ्या रीतीने तिला प्रेझेंट केलं गेलं.
थोडा, थोडा. हां.
ती टिपिकल टेलिव्हिजनची आई, त्याचा एक असा एक फॉर्मॅट असतो, तसा न जाता त्याच्यानंतर मी जी अ, आता आई आणि बाबा रिटायर होत आहेत सीरियल केली, त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय सिंपल घरातली बाई तसा तिचा लूक होता तसंच अ, त्याच्यामध्ये ठेवलं होतं.
हं. हां.
जसं आता भाग्य दिले तुम्हाला करताना पण आम्ही खूप अ, कलर्स मराठीचीच सीरियल होती ती.
हं.
अ, ते करताना पण एक अ, सिंपल अशा काय म्हणूया थोड्याशा, म्हणजे काही लोकं श्रीमंत असले तर त्यांचं राहणीमान साधं असतं.
बरोबर आहे.
कारण लूक आहे तो त्या कॅरेक्टरप्रमाणे जातो. आपण असं ठरवत नाही की या ती जी व्यक्तिरेखा आहे तिला जो न्याय देईल असा आपण लुक बेसिकली करतो.
हो. ॲक्चुअली मग ह्या व्यक्तिरेखाबद्दल काय म्हणाल? ही कशी आहे?
ॲक्चुअली एक संसार संस्कार वर्ग चालवणारी अ, स्त्री आहे ती आणि अ, आत्ताच्या मॉडर्न विचारांची आहे, स्ट्रॉंग आहे. आणखीन तिची अशी डेफिनेट काही मतं आहेत, की अशा अशा रीतीने मुलांच्या बरोबर तुम्ही इंटरॅक्ट केलं पाहिजे किंवा किंवा काही अशी एक स्ट्रॉंग व्यक्तिरेखा आहे.
हं. आम्हाला नवीन ट्विस्ट बघायला मिळणार आहे का? किंवा एक सस्पेन्स येणार आहे का आमच्यासाठी?
त्यासाठी तुम्ही बघत राहा Ashok Ma.Ma, सोमवार ते शनिवार फक्त Colors Marathi.
<laughs> ते सगळे बघणारच आहेत.
<laughs>
तरी मला एक तुम्हाला विचारायचं आहे, की आपण एक सीरियलकडे एका दृष्टिकोनाने बघतोच आणि आता तुम्ही को-प्रोड्युसर सुद्धा आहात या सीरियलचे.
नाही, ह्या सीरियलची मी को-प्रोड्युसर नाहीये. मी फक्त याची बेसिकली हे सी- हा- ही सीरियल जेव्हा सुरू झाली तेव्हा हा सब्जेक्ट मी आणि चिन्मय मांडलेकरने डेव्हलप केला होता. मी प्रोड्युसर नाहीये. मी प्रोड्युसरच्या भूमिकेतच मी नाहीये. अं, काय म्हणू आपण, प्रोजेक्ट एकत्रित करून आणणं ना सगळ्यांच्या बरोबर, तो माझा सहभाग होता याच्यामध्ये.
हां. Okay.
So I can say I am a creative producer, not a producer. Producers are Bodhitree Multimedia.
Okay.
Me producer, त्यांची को प्रोड्युसर नाहीये. मी क्रिएटिव्हली ह्या प्रोजेक्टवरती काम केलं होतं.
तेच विचारायचं होतं, की तुम्ही आता म्हणालात, की कॉन्सेप्ट तुम्ही घेऊन आलात किंवा त्याच्यामध्ये तुमचे इनपुट्स टाकले, तर स्टार्ट डे वन पासून तुम्ही सगळ्या गोष्टी बघत आला होता का, की कशी स्टोरी डेव्हलप होतेय?
हो, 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 हो. पण नंतर जेव्हा आई आणि बाबा रिटायर होते झाली माझी, अ, मी प्रोजेक्ट सुरू करून दिल्यानंतर I was away from the project for some time and come back to it again.
okay.
<chuckles>
पण ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही सगळ्याच गोष्टी बारकाईने बघत असाल ना, की कसं कोण दिसलं पाहिजे.
हो, हो.
मग ह्या लूकमध्ये पण तुमचे इनपुट होते का?
हो. हो, हो. नक्कीच होते. मी नेहमीच माझ्या प्रत्येक लूकमध्ये असं, कारण मला असं वाटतं, की आज मी गेली त्रेसष्ट वर्ष ह्या चेहऱ्याला ओळखते, त्याला काय सूट होतंय मला माहिती आहे.
ओके. पण हे किती छान आहे.
<laughs>
तुम्ही आता मला असं बघताना तुम्हाला भारी वाटतं. तुम्ही मॉडर्न लूकमध्ये आला आहात.
Thank you, thank
आताचे जे नवीन कलाकार आहेत ते सध्या फक्त सीरियल्सला थोड्या वेगळ्या अ, दृष्टिकोनाने बघतात आणि त्यांना मूव्हीज, वेब सीरीज किंवा नाटक ह्यांमध्ये जास्त आता उत्साह निर्माण झालेला आहे. पण तुम्ही सुद्धा सीरियल्समध्ये एवढ्या डेव्हलपमध्ये काम करत आहात, त्या बाबतीत तुम्ही काय बोलाल?
मला असं वाटतं कुठलंही असू दे ना, मग ते मीडियम, मग ते सीरियल असू दे, नाटक असू दे, उत्तम रोल हा माझ्यासाठी महत्त्वाचा आहे. आणखीन डेली सोप्सचं कसं असतं, तुम्ही अ- लोकांशी खूप कनेक्ट होता त्या निमित्ताने.
हं.
येस, बऱ्याचदा टी आर पीच्या निमित्ताने म्हणा, काही म्हणा, गोष्टी वाहवत जातात, वेगळ्या होत जातात. पण तो एक त्या तुमच्या प्रोफेशनचा एक पार्ट असतो तो. तर that is okay, that's fine.
आता तुम्ही बघा बोल तुम्ही यंग आहातच. पण एक आपण <laughs> पण आपण म्हणतो डेली सोप हे खूप हेक्टिक असतं.
नाही, नाही, यंग बिंग काही नाही. <laughs>
सगळ्यांच्या तोंडून आपण ऐकतो.
हं, हं.
पण ते कामाचा एक भाग होतो. पण त्या हेक्टिक शेड्यूलमधून तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह ठेवण्यासाठी किंवा तुमच्या हेल्थकडे लक्ष देण्यासाठी तुम्ही काय करता?
पहिलं म्हणजे मी बाहेरचं काही खात-पीत नाही. I अ, फक्त आणि मी इंटरमिटंट फास्टिंग करते सोळा तासाचं आणि every day go for a walk, म्हणजे तो मी घेतेच काही झालं तरी.
okay. हं. ओके.
आणि माझं एक मेडिटेशन असतं ते मेडिटेशन करते. ह्या काही गोष्टी हां, मी फॉलो करते.
तुम्ही फॉलो करता. आता स- अशोक मामांमध्ये मी जरासं पार्शली विचारते की अशोक मामा सिरियलमध्ये तुमचं फेवरेट कॅरेक्टर कोण आहे किंवा तुमचं फेवरेट कोण आहे?
अरे बापरे! माझी सगळीच कॅरेक्टर फेव्हरेट. आईला कसं एक मूल इकडचं तिकडचं सांगता येईल. या कॉन्सेप्टपासून मी याबरोबर होते. त्याच्यामुळे each and every character is my favourite.
Still एखादं नाव घेतलं तर?
<chuckles> सगळी कॅरेक्टर्स फेव्हरेट आहेत.
<laughs> तुम्ही सगळ्यांना खूप जोडून ठेवता आणि मी ऐकलं की तुम्ही दिवाळीला सगळ्यांसाठी स्पेशल गिफ्ट दिले होते.
<laughs>
तर तुम्ही पुन्हा म्हणजे सीरियलमध्ये इन झाल्यावर कोणासाठी सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणले होते का? की घेणार आहे?
नाही, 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 नाही. असं काही नाही. अ, दिवाळीचा फराळ दिला मी सगळ्या अख्ख्या युनिटला दिला. म्हणजे I feel की Ashok is a senior artist here ना. जसं मी माझ्या पण मी काम करत असताना माझ्या सगळ्या स्पॉट बॉयज, लाईट बॉयज, सहकलाकार, ऑफिसमधले लोकं सगळ्यांना तो मी नेहमी दिवाळीचा फराळ देते. ते मला आवडतं.
ओके.
तर ते मी करून घेतली होती पॅकेट्स आणि मी अशोकतर्फे सगळ्यांना डिस्ट्रिब्यूट केली किंवा त्यांना जेव्हा अवॉर्ड मिळाला तर मी सगळ्यांसाठी बिर्याणी मागवली होती. व्हेज, नॉन-व्हेज दोन्ही, केक आणला होता.
हं.
सो हे एक असं वाटतं की आपण जर एक सीनियर आहोत तर आपल्याकडून एक सगळ्यांचे छोट थोडेसे लाड करणं असतं ते आणि काही नाही त्याच्यामध्ये दुसरं.
ओके. जाता जाता फक्त एकच विचारेल की ह्या कॅरेक्टरसाठी एखादं वाक्य किंवा शब्द जो कंटिन्यूअस तुम्ही वापरणार आहात का? किंवा असं काही असेल का?
असं काही ठरवलं नाही अजून.
ठरवलं.
ते जर कसं असं तुम्ही असं ठरवून नाहीये. ते जर करता-करता जर एखादं सापडलं ते तकिया कलम झालं तर ठीक आहे. पण आत्ता मी असं काही प्री प्लॅन्ड नाही केलेलं आहे.
ओके. ओके, चालेल. फक्त जाता जाता तुम्ही काही प्रेक्षकांना आमंत्रण द्याल का?
<chuckles>
अशोक मामा
नाही, तुम्ही प्लीज अ, बघा Ashok Ma.Ma he serial सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता फक्त आपल्या Colors Marathi वाहिनीवर.
Thank you so much ताई. तुम्हाला खूप एनर्जी आणि पॉझिटिव्हिटी अशाच हसत हसत आम्हाला भेटत राहा.
Thank you. <laughs> Thank you so much.
Thank you so much.
Thank you. <chuckles>